मिरजेतील काशी विश्वेश्वर मंदिर येथे महाशिवरात्रीनिमित्त रुद्राभिषेक सोहळा, महाआरोग्य तपासणी, धार्मिक व सामाजिक महाशिवरात्रीचे आयोजन. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त काशी विश्वेश्वर मंदिरात भक्तिमय वातावरणात रुद्राभिषेक सोहळा संपन्न झाला. मंदिराचे विश्वस्त किशोर पटवर्धन यांच्या हस्ते विधिवत मंत्रोच्चारात भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करण्यात आला. पहाटेपासूनच मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. हर हर महादेवच्या जयघोषात आणि वेदमंत्राच्या निनादात रुद्राभिषेकाची सुरुवात झाली. दूध, दही, तूप, मध आणि साखर यांचा पंचामृत तसेच गंगाजल, बेलपत्र, फुले अर्पण करून भगवान विश्वेश्वराची पूजा करण्यात आली. मंदिर प्रशासनाच्या वतीने भाविकांसाठी विशेष दर्शन व्यवस्था करण्यात आली आहे. सुरक्षा व्यवस्था कडक कडक ठेवण्यात आली असून स्वयंसेवकांनी होमगार्ड शिस्तबद्ध रांगा राखण्यासाठी सहकार्य केले. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय झाला असून भाविकांनी मोठ्या श्रद्धेने दर्शन घेतले. मंदिर विश्वस्तांनी सर्व भक्तांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देत भगवान विश्वेश्वराच्या कृपेने सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी नांदो अशी प्रार्थना केली. नियोजन समिती माधव गाडगीळ यांनी माहिती दिली. माधव गाडगीळ मित्रपरिवार.
जय रघुवीर समर्थ. महाशिवरात्र कीर्तन महोत्सव समिती व माधवराव गाडगीळ मित्र परिवार, काशी विश्वेश्वर मंदिर, ब्राह्मणपुरी, जिलबी चौक येथे गेले 24 वर्ष आम्ही महाशिवरात्री पर्वानिमित्त कीर्तन महोत्सव आयोजित करीत आहे. यावर्षी 12 तारखेपासून कीर्तन महोत्सवाला आयोजित झाला. कीर्तन महोत्सव आयोजित झाला. पहिल्या दिवशी शिवलीलामृत पारायण, संध्याकाळी भजन व कीर्तन. दुसऱ्या दिवशी शिवलीलामृत पारायण, संध्याकाळी भजन व कीर्तन. तिसऱ्या दिवशी शिवलीलामृत पारायण व पारायणाची समाप्ती झाली व संध्याकाळी महाभजनाचा कार्यक्रम झाला. माननीय रवी पवार सर यांच्या 8 महिला भजनी मंडळाचा किमान 150 महिला त्यात सहभागी होत्या. अतिशय उत्तम असा महाभजनाचा कार्यक्रम झाला व त्यानंतर माऊली माऊली हा नृत्याचा कार्यक्रम झाला व त्यानंतर कीर्तन महोत्सव मधला कीर्तनाचा महत्त्वाचा भाग आयोजित करण्यात आला. तो अतिशय चांगल्या रीतीने पार पडला. आज मुख्य दिवस महाशिवरात्र पर्व. आज सकाळी पहाटे 5 वाजता या देवळाचे मालक माननीय किशोर पटवर्धन यांच्या हस्ते श्रींच्या चरणी लघुरुद्राभिषेक आयोजित करण्यात आला. तो अतिशय व्यवस्थित ब्रह्मवृंदांच्या व साथीने पार पडला व त्यानंतर आता दर्शनाला प्रचंड रांग लागलेली आहे व महाआरोग्य शिबिराचे आयोजन आम्ही केलेले आहे. या शिबिरामध्ये डॉक्टर अनिल कुलकर्णी नेत्र रुग्णालय यांच्यातर्फे मोफत मोतीबिंदू व तपासणी शिबिर आयोजित केलं आहे. तसेच उषःकाल यांच्या वतीने सर्व जनरल तपासणी यांची तपासणी मोफत केलेली आहे.
व तसेच डॉक्टर दोरकर यांच्याकडून दंत तपासणी व गजनारायण दोरकर यांच्याकडून जनरल तपासणी, त्यानंतर डॉक्टर स्वामी यांच्याकडून दंत तपासणी या अशा 5 ते 6 आणि डॉक्टर हर्षल कुलकर्णी यांच्या वतीने बोन डेन्सिटी कॅम्प म्हणजे हाडाची ठिसूळता तपासणी असे बाहेर या सगळ्या तपासण्याला 2,000 ते 2,500 रुपये खर्च येतो, पण आपण या नागरिकांसाठी मोफत ठेवलेलं आहे. जसं भक्ती ही महत्त्वाची आहे तसं आपलं आरोग्यही महत्त्वाचं आहे. त्यामुळं माधवराव गाडगीळ मित्र परिवारातर्फे महाशिवरात्रीनिमित्त भजन, कीर्तन, शिवलीलामृत पारायण, भक्तिमार्ग व आरोग्य शिबिर असा आयोजनाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी मी नम्र विनंती करतो.